बीडच्या नगरपालिकेमध्ये पहिल्यांदाच उपनगराध्यक्ष झालेले विनोद मुळुक सध्या ॲक्शन मोडमध्ये आल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यांनी आज नगरपालिकेतील काही महत्त्वाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये विद्युत पुरवठा असेल, पाणी पुरवठा असेल आणि स्वच्छता असेल यासह अनेक अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी त्यांनी बीड शहरातील नागरिकांना कुठल्याही असुविधांचा सामना करावा लागू नये अशा सूचना देखील अधिकाऱ्यांना केल्या. या बैठकीनंतर विनोद मुळुक हे स्वतः बीड शहरामध्ये फिरले. त्यांनी बीड शहरातील वेगवेगळ्या भागाचा आढावा घेतला आणि ज्या ठिकाणी सार्वजनिक शौचालय नाहीत, ज्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे, ज्या ठिकाणी कचरा उचलला जात नाही त्या ठिकाणी देखील कर्मचाऱ्यांनी आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं अशा सूचना नगरपालिकेतील अधिकाऱ्यांना त्यांनी केल्या. यापूर्वी विनोद मुळुक हे नगरसेवक होते, आता ते पहिल्यांदाच उपनगराध्यक्ष झाले आहेत. उपनगराध्यक्ष झाल्यानंतर विनोद मुळुक हे आता ॲक्शन मोडमध्ये आल्याचं चित्र पाहायला मिळतंय आणि बीड शहरातील स्वच्छता, पाणी पुरवठा आणि विद्युत पुरवठा या संदर्भात त्यांनी एक महत्त्वाची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये त्यांनी अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. आता विनोद मुळुक असतील किंवा नगराध्यक्ष असतील यांच्या समन्वयातून बीड शहरातील नागरिकांना सर्व सोयीसुविधा उपलब्ध होतील असा देखील विश्वास त्यांनी या बैठकीनंतर व्यक्त केला.